नमस्कार मित्रांनो, मी योगेश माने Ignite Academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, MPSCच्या ग्रुप सीची ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि आपल्याला अपेक्षित काय होतं तर RTO AMVIच्या vacancies येतील, पण तसं झालं नाही. आणि तसं नाही झालं म्हणजे मुलांमध्ये प्रचंड नाराजी होती या गोष्टीची. 5 वर्ष झाले, 2020 मध्ये जाहिरात आली, 2017 नंतर 20 मध्ये आणि आता 2025 मध्ये सुद्धा जाहिरात नाही आणि ते पण डिपार्टमेंटमध्ये vacancies असताना जाहिरात नाही. त्यामुळं वाईट वाटणं साहजिक आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी स्वतःहून याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी इनिशिएट केल्या. खूप जणांनी इंजिनिअरिंग असोसिएशनच्या बॅनर खाली येऊन, इन्क्लुडिंग मी सुद्धा, काल मी मंत्रालयामध्ये गेलो होतो, ते इग्नाइटचं नाव घेऊन बिलकुल गेलेलो नव्हतो, राईट. आपण इंजिनिअरिंग असोसिएशनचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत त्यांनी प्रत्येक ठिकाणी ते सर्वांना भेटतायत, राईट. म्हणजे उस्मानाबादमध्ये ओमदादांना भेटले, त्यानंतर ते याला सागर सरांसोबत नरहरी झिरवळ साहेबांना भेटले, त्यानंतर ते यांना आपलं छगन भुजबळ साहेबांना भेटले, भरपूर ठिकाणी भेटले. आणि इव्हन आपली नवनीतताईंसोबत ते अमरावतीमध्ये त्यांच्याशी भेटले. प्रत्येक ठिकाणी आमदारा, खासदारांना, त्यानंतर त्या भागातल्या पालकमंत्र्यांना, या सर्व विद्यार्थ्यांना भेटीगाठी चालू केल्या, राईट. मग खूप मोठा मेजर रोल आहे इंजिनिअरिंग असोसिएशनचा याच्यामध्ये पुढाकार घेण्यासाठी आणि MPSC टिप्सवाल्यांचा, त्यांचं पण प्रचंड याच्यामध्ये म्हणजे फॉलोअप घेणं वगैरे ते सर्व हे लोक एकदम समोर दिसत नाहीत आपल्याला, राईट. Ignite academy झालं किंवा अकॅडमी जर झाल्या ना, त्यांचे यूट्यूब चॅनल राहतात, टेलिग्राम चॅनल राहतात, त्यांचा विद्यार्थ्यांपर्यंत वावर राहतो. पण हे लोक जे आहे ना मागून जे कामं करतात ना ते खूप मोठे कामं असतात, राईट. काल मी त्यांच्यासोबत गेलेलो होतो, राईट. इंजिनिअरिंग असोसिएशन आणि MPSC टिप्सवाले जे विद्यार्थी होते त्यांच्यासोबत मी एक म्हणून गेलो होतो. बाकी सर्व विद्यार्थी होते त्यात एक मी Ignite Academy तर्फे गेलेलो होतो, राईट. म्हणजे फार तुम्ही समजू शकता की एक 10-1% आमचं कॉन्ट्रीब्युशन आणि बाकी सर्व हे इंजिनिअरिंग असोसिएशन, MPSC tips वगैरे बाकी या व्यतिरिक्तही बरेच जण कामं करतात, राईट. हे लोक मला भेटले होते आणि त्यांच्यासोबत मी गेलो होतो, त्यामुळे त्यांचा उल्लेख करणं करू शकलो मी. बाकी बरेच लोक याच्यामागे पडद्यामागूनही काम करतायत, असं नाही आहे की होत नाही आहे. फक्त एक आहे की याच्यामध्ये असं जाणवलं की बा ठराविक लोकच करतायत, राईट. काही विद्यार्थींनी आणखीन पुढे येऊन मदत करायला पाहिजे, राईट. तुम्ही तुमच्याही भागातल्या नेते मंडळीशी वगैरे बोला. आता कालचा आमचा दिवस सकाळी 5 वाजता सुरू झाला, 5 वाजता आम्ही इथून निघालो, राईट. आता इथून निघून आम्ही रात्री फार 2-2:30 वाजता आलो. आता याच्यामध्ये बऱ्याच लोकांशी भेटीगाठी घेतल्या आम्ही, राईट. आता याची सुरुवात कशी झाली होती तर म्हणजे कालच्या आमच्या भेटीचं थोडंसं हे झालेलं, 2 दिवसापूर्वी धनंजय सरांनी केनेकर साहेबांना आपल्या इग्नाइटच्या ऑफिसला इन्व्हाइट केलेलं होतं. मेन उद्देश हाच होता की RTO AMVIच्या याच्याबद्दल, कारण किनेकर साहेब खूप गोष्टींमध्ये पुढाकार घेतात. त्यांनी सर्वांना फोन केले. सुरुवात त्यांनी आपले सरनाईक साहेबांपासूनच सुरुवात केली, जे आपले परिवहनचे मंत्री आहेत त्यांना, आणि त्यांनी त्यांना पूर्ण आश्वस्त केलं, राईट. आमच्या समोरही किनेकर साहेबांचं डिस्कशन झालेलं होतं, तर त्यांनी आश्वस्त केलं होतं की या गोष्टींमध्ये मी पुढाकार घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावतो. त्यांचं 5-10 मिनिटं त्याच्याबद्दल व्यवस्थित चर्चा झाली. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांसोबत सुद्धा या विषयावर चर्चा केली. मुख्यमंत्री साहेब सुद्धा म्हणले की मी याच्यावर स्वतः या गोष्टींची दखल घेईन, राईट. पण त्यांनी आम्हाला तेही सांगितलं होतं की तुम्ही जे आहे ते एकदा मंत्रालयात या सगळ्यांची भेटी गाठीही घ्या, राईट. आणि इंजिनिअरिंग असोसिएशन हा सर्व गोष्टींचा प्लॅन करतच होतं की आम्हाला जायचं, तिथं भेटायचं. मग त्यांनी मलाही तसा कॉन्टॅक्ट केला, सर तुम्ही येत असाल तर तुम्हीही आमच्यासोबतच चला, म्हणजे जेणेकरून काय होईल की एक युनिटी दिसेल एकत्र, म्हणजे तुम्ही वेगळं जाण्यापेक्षा आम्ही वेगळं जाण्यापेक्षा आपण सोबत जाऊ आणि बघू काय आउटपुट येऊ शकतं ते, राईट. आम्ही गेलो. त्यानंतर काल यांना परिवहन मंत्र्यांनाही भेटायचा प्लॅन होता, पण त्यांना थोडंसं अर्जंटली जावं लागलं. कॅबिनेट मीटिंग झाल्यानंतर ते लगेच निघून गेलेले होते. त्यांच्यासोबत कालही फोनवर डिस्कशन झालेलं होतं या विषयाचं. ते म्हटले की माझ्याकडे खूप लोकांकडून ही गोष्ट आलेली आहे, राईट. म्हणजे त्यांना बऱ्याच जणांनी, भरपूर नेते, म्हणजे इव्हन झिरवळ साहेबांनी त्यांच्यासोबत ही गोष्ट डिस्कस केलेली होती, किनेकर साहेबांनी डिस्कस केलेली होती, आकाश फुंडकरांनी ही गोष्ट त्यांच्यासोबत डिस्कस केलेली होती, राईट. तर या बऱ्याच लोकांनी त्यांच्यासोबत या गोष्टी डिस्कस केल्या, कारण त्यांच्या भागामध्येही विद्यार्थी त्यांना त्यांच्या मंत्र्यांना भेटलेत आणि त्यांच्या दालनामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा गेलो होतो ना, त्यांनी आम्हाला दाखवलं की वेगवेगळ्या ठिकाणाहून किती कसे निवेदन त्यांना आलेले आहेत, राईट. आणि त्यांनी सांगितलं फोनवर की हे तुमचे विषय माझ्या व्यवस्थित का आहेत, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी व्यवस्थितपणे लक्ष घालतो, राईट. त्यानंतर आम्ही यांच्याकडे गेलो, माधुरीताई आता या ट्रान्सपोर्टच्या स्टेट मिनिस्टर आहेत, त्यांच्याकडेही आम्ही हा विषय सविस्तरपणे मांडला, राईट. ताईंनी आम्हाला हे सांगितलं की मी जे आहे TC ऑफिसला याबद्दलचं पूर्ण डिस्कशन करतो आणि याच्याबद्दलची वाटल्यास मी मीटिंगही लावतो, राईट. आणि त्यांनी लगेच तिथून फोन TC ऑफिसला गेला ताईंकडून. ताईंनी खूप चांगला प्रतिसाद दिला की या गोष्टी ज्या आहेत ते मार्गी लावू आम्ही. आणि आम्ही जेव्हा TC ऑफिसला गेलो होतो ना, त्यांनी ते सांगितलं होतं की आम्हाला माधुरीताईंचाही या विषयाबद्दल फोन आलेला आहे, आमचं याबद्दलचं माधुरीताईंसोबत सुद्धा डिस्कशन झालं. त्यामुळे माधुरीताईंकडूनही तो विषय गेला, खूप जणांकडून गेला, बऱ्याच जणांसोबत धनंजय सरांचं पर्सनली फोनवरही चर्चा झालेली होती, राईट. त्यानंतर शिरसाट साहेबांच्या ऑफिसमधून गेला, हर्षदाताईंसोबत सरांचं डिस्कशन झालं, तर हर्षदाताई म्हणजे शिरसाट साहेबांची मुलगी, तर त्यांनी सुद्धा तो विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवला. शिरसाट साहेबांच्या ऑफिसमधून तो गेला, संजय राठोड साहेबांच्या ऑफिसमधून हा विषय गेला, राईट. तर बऱ्याच जणांच्या ऑफिसमधून तो सरनाईक साहेबांकडे विषय गेलेला आहे, बऱ्याच आमदारांनी सुद्धा गेला, राईट. आमचे जे आमदार होते बाबुराव पाटील कवळीकर, त्यांनी सुद्धा हा विषय पोहोचवला. म्हणजे प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या परीनं जो आहे ना ट्रान्सपोर्ट मिनिस्टरकडे विषय गेला, म्हणजे एवढ्या ठिकाणाहून तो गेलेला आहे ना, त्यामुळे त्यांच्यावर ते प्रेशर आहे आणि ते आम्हाला जाणवलं की त्यांच्यावर प्रेशर कसं आहे. त्यानंतर आम्ही TC ऑफिसला गेलो होतो, पण TC ऑफिसला काय, आता आयुक्त म्हणलं की प्रचंड बिझी असतात. आम्हाला पहिले मीटिंग मिळाली नाही आयुक्तांची, की त्यांनी सांगितलं खूप शॉर्ट नोटीसवर येतात आणि सर बिझी आहे. मग आम्ही लगेच तिथून मग भाजप प्रदेश कार्यालयात गेलो, संजय किनेकर साहेबांना त्यांना भेटलो. म्हटलं सर तुमची ऑलरेडी धनंजय सरांची काल भेट झालेली आहे आणि तुम्ही जसं म्हटलं तसं आम्ही सगळे इथं आलोय, आता आमची सगळ्यांची यांच्याची भेट घालून द्या, यांच्या सगळ्यांच्या अपॉइंटमेंट आम्हाला मिळाल्या. मग त्यांच्या ऑफिसमधून तिकडं फोन गेला TC ऑफिसला आणि आम्हाला अपॉइंटमेंट मिळाल्या, राईट. तर किनेकर साहेबांना म्हणजे भरपूर मदत केली, कारण त्यांच्याशिवाय आमच्या कालचा पूर्ण भेटीगाठी मुश्किल होत्या, राईट. तर आम्ही पुन्हा गेलोय भीमनवार सरांकडे. आपला जो आपण Twitter campaign केलं ना त्याच्यामध्ये त्यांना आपण टॅग केलं होतं. भीमनवार सर हे TC आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्ट कमिशनर आहे. सगळ्या गोष्टी ज्या होणार ते याच ऑफिसमधून होणार होत्या, राईट. तर हे जे आहेत आपल्याकडे इंजिनिअरिंग असोसिएशनच्या बॅनर खाली आलेले विद्यार्थी आहेत, अक्षय असेल, आकाश असेल, राईट. तर बरेच जण तिथं आलेले होते आपल्यासोबत, 5-7 जण होते, राईट. काही ठिकाणी आम्हाला प्रत्येकाला एंट्री मिळाली, काही ठिकाणी थोडंसं मर्यादा लावली त्यांनी की एवढेच लोक जा, राईट. तर आम्ही मध्ये गेलो, त्यांना इंजिनिअरिंग असोसिएशनच्याच लेटर हेडवर जे निवेदन होतं ते दिलं. इथं कुठेही आम्ही आमची ignite academy पुढं करण्याचा प्रयत्न केला नाही. काय असतं की जेव्हा अकॅडमीच भेटली पुढं आल्या ना अशा निवेदन घेऊन वगैरे त्यांच्या लेटर हेडवर असेल ना तर तो कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू दिसतो. त्यामुळे आम्ही ते इंजिनिअरिंग असोसिएशनच्या बॅनर खालीच सर्वांनी या गोष्टी केल्या. आता भीमनवार सरांचं म्हणणं काय होतं की यांना सर्वांचंच बोलणं झालेलं होतं, सर्व कॉल गेलेले होते भीमनवार सरांकडे. त्यांनी आम्हाला काय सांगितलं की मेन या गोष्टीचं काय की बिंदू नामावलीच फायनल झालेली नाही, राईट. त्या बिंदू नामावलीवर यांचं प्रचंड आता काम चालू आहे, खूप फास्ट काम चालू आहे, राईट. मी आता पुढं जे RTI through तुम्हाला मिळालेली इन्फॉर्मेशन होती ना त्याच्याबद्दलही सांगणार आहे, सगळ्या गोष्टी वन बाय वन जाणार होतो. तर यांचं म्हणणं काय की आम्ही हे जे बिंदू नामावली आहे ना 2-3 दिवसामध्ये फायनल करू, राईट. आणि त्यानंतर या ज्या गोष्टी आहेत ना त्या जाणार आपल्या सामान्य प्रशासन विभागाकडे, राईट. आणि तिथून ते जाणार MPSC कडे, राईट. आता मध्ये आम्ही हा पण प्रश्न विचारला की वित्त विभागाकडे जाणार का, परमिशन होणार का, राईट. त्यानंतर हे गृह विभागाकडे जाणार आहे का. तर यांचं क्लिअर म्हणणं आहे की जे मागणी पत्र MPSC ला जाणार होतं ते रिजेक्ट कशामुळे झालं, तर बिंदू नामावली याची तयार नव्हती, राईट. तर याची बिंदू नामावली हे 2-3 दिवसामध्ये तयार होईल, रात्रीपर्यंत म्हणजे 9-9 10-10 वाजेपर्यंत हे लोक खरंच काम करतायत. त्याच्यामध्ये आपण उगाच की हे स्लो करतायत, असं करतायत, तसं करतायत म्हणण्यावर आणि त्यांना क्रिटिसाइज करण्यात खरंच काही पॉईंट नाही. आम्ही स्वतः जाऊन पाहून आलोय ती गोष्ट. तर रात्री 9-9 10-10 वाजेपर्यंत यांचे कामं चालू आहेत. गव्हर्नमेंट अधिकारी एवढे कामं करतात का, तर तो वादाचा विषय राहतो, पण तरीही या लोकांचं रात्री याच्यावर काम प्रचंड चालू आहे, राईट. तर त्यांनी आम्हाला त्या गोष्टी सगळ्या सविस्तरपणे समजावून सांगितलं की हे बिंदू नामावली झाल्यानंतर ते सामान्य प्रशासन विभागाकडे जाईल आणि सामान्य प्रशासन विभागाकडून ते MPSC कडे जाईल. क्लिअर? हेच आमचं त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी पूर्ण ते गोष्टी सांगितल्या. मी याला फास्ट कसं करता येईल आणखीन याच्याबद्दलही प्रयत्न करतो. हे झालं 5-10 मिनिटं त्यांनी आम्हाला विचारलं तयारी कशी करायची, काय जे डिस्कशन, 1-2 गोष्टी त्यांनी आम्हालाही सांगितल्या. आणि त्यांनी हे सांगितलं की सर्व विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे सांगा की तुम्ही सर्वजण तयारी चालू ठेवा, लवकरात लवकर ही मी ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश करणार आहे, राईट. आता पुढं सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व, सगळ्यात महत्वाचं या पूर्ण प्रोसेसमध्ये ज्या माणसाचा सर्वात जास्त रोल आहे आणि जो सर्वात जास्त एफर्ट्स घेतो, हे जरी कोणी विचारलं तर त्या माणसाचं नाव म्हणजे मेत्रेवार सर, राईट. मेत्रेवार सर उपआयुक्त आहे ट्रान्सपोर्टचे, राईट. आणि जे काही लेटर तुमच्याकडे सगळ्यांचं ते लेटर तुम्ही पाहिलं असेल, ते RTI जे दाखल केलेला होता ना, राईट. हा RTI जो दाखल केला होता याच्यावर एक नाव दिसतंय संजय मेत्रेवार, राईट. यांना पण भेटून आलो. काय झालं होतं, आम्ही जेव्हा सुरुवातीला म्हटलं ना तुम्ही की तुम्हाला सांगितलं की आम्ही गेलो आणि आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली नाही, कारण TCची अपॉइंटमेंट मिळणं एवढं सोपं थोडं नाही हो, राईट. तर त्यामुळे आम्हाला ते केनेकर सरांनी करून दिलं अपॉइंटमेंटचं काम. तर यांच्याकडं त्यांची नाही मिळाली म्हणून आम्ही यांच्याकडे गेलो. हे नव्हते तिथं, हे नव्हते. आम्ही सहज विचारलं की सर कधी येतील आणि सांगू शकता का भाऊ कुठं गेले ते. तर हे सर त्यावेळेस MPSC मध्ये मीटिंगसाठी गेले, ते आपल्याच याच विषयाच्या मीटिंगसाठी ते तिथं MPSC मध्ये गेलेले होते. मग ते आनंदही वाटला की त्याला काय आड येतो काय लगेच, राईट, कारण हे मीटिंगला तिथं गेलेले आहे. मग तिथून आम्ही आलो, भेटलो पुन्हा, मग तिथून परत आलो भाजप कार्यालयात. त्यांनी आम्हाला ती मीटिंग अरेंज करून दिली होती TC सरांची. मग TC सरांची मीटिंग झाल्यानंतर आम्ही सरांकडे गेलो, राईट. आता सरांना निवेदनाचा तर काही विषय नव्हता, आम्हाला सरांना फक्त एवढं विचारायचं होतं की सर नेमकी प्रोसिजर काय, कारण तुमच्या सहीच दिसलेली होती तिथं. त्यांना हे लेटर पण दाखवलं की हे तुमच्या सहीनिसीचं लेटर RTI through जे बाहेर आलेलं होतं ते. तर नेमका विषय काय, त्यांनी काय सांगितलं की मी हे जे बिंदू नामावली फायनल करायची राहिली ती गोष्ट खरी आहे, बिंदू नामावली फायनल करणं चालू आहे, एकदा 2-3 दिवसामध्ये बिंदू नामावली फायनल होईल. आमचा प्रयत्न असा आहे की दिवाळीच्या सुट्ट्याच्या अगोदर हे मागणीपत्र MPSC पर्यंत पोहोचलेलं असावं, पण कुठल्याही प्रॉब्लेम न, कारण काय होतं बिंदू नामावली जेव्हा फायनल होते ना तेव्हा ते सरळ नाही, भरपूर त्यांनी दाखवलं आम्हाला की एवढे एवढे क्वेश्चन्स आम्हाला विचारले गेले, या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला का, त्यांचं म्हणणं की तुम्हाला वाटतं की लगेच होईल का, हे त्यांनी प्रश्न आम्हाला दाखवले की हे प्रश्न त्यांच्याकडून आलेत आम्हाला बिंदू नामावलीवर, या प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली गेली. तर असे प्रश्न येतात, क्रॉस क्वेश्चनिंग होते, त्यानंतर बिंदू नामावली फायनल होते आणि आम्ही या गोष्टींवर पूर्ण काम करतोय. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या अगोदर आम्ही करू, नसेल तर मग दिवाळीच्या नंतर मग ऑक्टोबरमध्ये हे मागणीपत्र त्यांच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचलेलं असणार, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी पूर्ण 100% आश्वस्त केले या गोष्टीबद्दल. आता आम्ही त्यांना सहज विचारलं की सर तुम्ही मीटिंगला गेले होते MPSC मध्ये, MPSC सोबत तुमचं काय डिस्कशन झालं? तर त्यांनी हेच सांगितलं की याच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ह्या गोष्टी कशा ॲड करता येतील हेच डिस्कस करायला मी MPSC सोबत गेलतो, किंवा मग RTO AMVI ची सेपरेट ॲडव्हर्टाइजमेंट काढता येईल का, हेही गोष्ट आमच्या कन्सिडरेशनमध्ये होती. याबद्दल आम्ही त्यांच्यासोबत बोललो, पण बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पब्लिक डोमेनमध्ये तुम्हालाही सांगता येत नाहीत, पण या गोष्टी आमच्या कन्सिडरेशनमध्ये आहेत. आम्ही हे सर्व विषय त्यांना मांडले की बाबा आता जे डिप्लोमावाल्यांना फॉर्म भरता येत नाही, राईट, पण डिप्लोमावाले RTO AMVI ला इलिजिबल आहे, मग या मुलांचं कसं पुन्हा फॉर्म ओपन होणार का, या प्रत्येक प्रश्नाबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांचं असंही म्हणणं होतं की जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना सांगा की बाबा फॉर्म भरायचे, भरून ठेवा तुम्ही, राईट. कसं असतं की डिप्लोमावाल्याला अलाव नाही केलं तर पुन्हा फॉर्म ओपन नियमाने करायला पाहिजेत. ही गोष्ट आम्ही त्यांना सांगितली की सर आता जर ॲड याच्यामध्ये आली, राईट, तर हे डिप्लोमावाल्यांसाठी ओपन व्हायला पाहिजे. सध्या डिप्लोमावाले हे फॉर्म फिलअप करू शकत नाही, तर त्यांनी तेही पॉईंट नोट डाऊन केले. हे सर्वात मोठे की प्लेयर आहेत आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. आणि खरंच म्हणजे काही लोकांना हॅट्स ऑफ गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये म्हणाय पाहिजे ते, तशातले हे मेत्रेकर सर. आमची सर्व मुलांची वगैरे चर्चा झाली, बराचसा वेळ दिला, म्हणजे सर्वात मोठी मीटिंग आमची सरांसोबत झाली. आणि सर्वात शेवटी, कारण सर MPSC ला गेले होते, एखादं कसं राहतं, आता समजा एखादा व्यक्ती गेला MPSCच्या मीटिंगला, तिथूनच घरी जाऊ शकतो, पण ते मीटिंगला गेले MPSCच्या. आम्ही फार उशिरा गेलो होतो असं नाही, मध्ये बी आम्ही 4 वाजताच गेलो होतो, तेव्हा ते मीटिंगला गेले होते, हे नंतर आले. यांच्यासोबतची आमची मीटिंग हे 6च्या नंतरची आहे, राईट. आणि त्यांनी आम्हाला खूप वेळ दिला, म्हणजे प्रत्येक आमच्याकडले प्रश्न संपले, सरांचे सगळे एकदम प्रॉपर एक्सप्लेनेशन चालू होते. आणि कसं म्हणतो आपण दुधात साखर म्हटलं त्या टाईपमध्ये की तिथंच 2-3 AMVI अधिकारी झालेले होते. तर त्यांना पण क्रॉस क्वेश्चनिंग वगैरे करायचे की तुमच्या वेळेसची प्रोसिजर कशी होती, मग सेपरेट पेपर व्हायचा, आपल्याला तशा गोष्टी आणता येतील का, या सगळ्या गोष्टी त्यांनी MPSC discuss केल्या होत्या. आमच्याकडूनही त्यांनी ॲडिशनल काही इनपुट घेण्याचा प्रयत्नही केला, म्हणजे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, इनपुट घेण्याचा म्हणण्यापेक्षा की बाबा या syllabus चं वगैरे सगळ्या गोष्टींचं. त्यांचं म्हणणं काय की आमची आणखीन MPSC सोबत चर्चा याबद्दलची होणारच आहे. किनेकर साहेबांनी सुद्धा MPSCचे जे सेक्रेटरी आहेत यांच्यासोबतही चर्चा केली होती, मुख्यमंत्री परिवहन मंत्र्यांसोबत. त्यामुळं मेत्रेकर साहेबांच्या बोलण्यामध्येही ती पॉझिटिव्हिटी वाटली. याबद्दलचंही मी त्यांना म्हटलं की सर हे जे गेलंय ना, तुम्ही याच्यामध्ये जे डेट दिली ना की महाराष्ट्र गटक सेवा संयुक्त परीक्षा 2026 मधील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संवर्गातील मागणी पत्र पाठवण्याबद्दल, याच्यामध्ये 2026चा उल्लेख केला, राईट, 2026चा उल्लेख केला. त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा तुमच्या जे प्रमोशन झाले ना, त्या प्रमोशन नंतर जे 331 जागा फायनल म्हणजे खाली झालेल्या आहेत ना, त्या सगळ्या प्रोसेस हे ऑगस्टच्या नंतरच्या आहेत, राईट. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये जो होता वेळ गेला होता. पण आमच्या डिस्कशनमध्ये हे सुद्धा आहे की 25च्या जाहिरातीमध्ये याला कसं ऍड करता येईल याबद्दलही त्यांच्यासोबतचं एकदम पॉझिटिव्हली डिस्कशन झालं आणि बराचसा वेळ आमचा तिथंच MPSC मध्येच गेलेला होता. नंतर सकाळपासून जेवण नाही, राईट, काहीच म्हणजे काही खाण्याचं ह्या तिकडं पळ तिकडं पळ ते करण्याचं ते, मग लगेच आम्ही तिथून परिवहन विभागातून मग खासदार या आमदार निवासमध्ये जेवण करून आलो. जेवण करून सहज बाहेर आम्ही असं चाललो होतो, आमच्या कारकडे चाललो होतो, तिथून घरी परत यायचं, तर आम्हाला भेटले सागर पाटील सर. हे रोडवर भेटले आम्हाला, राईट. म्हणजे आम्हाला यांना भेटायचं होतं पण खूप वेळ झाला होता आम्हाला मेत्रेकर साहेबांकडे, त्यामुळे ऑफिस ऑलमोस्ट क्लोज झालेलं होतं, खूपच वेळ दिला आम्हाला मेत्रेकर साहेबांनी, राईट. आणि सर कुठल्या तरी कामामध्ये व्यस्त होते. सरच यांच्यासोबत मेत्रेकर साहेबांसोबत हे दोघं जण MPSC ला मीटिंगला गेले होते. त्यांनी खूप पॉझिटिव्हली चर्चा केलेली आहे या गोष्टींबद्दल, प्रचंड पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. आणि सर आम्हाला रोडवर भेटले, आम्ही रोडवरही तिथेही डिस्कशन झालं. त्यांच्यासोबतचा हा सेल्फी आहे आमचा आणि काही निवेदन वगैरे त्यांना द्यायचं काही हेच नव्हतं, एकदम रोडवर सगळ्या गोष्टी, आता घरी जायचं बाबा म्हणून असं आमचं चाललं होतं, आता मुंबईमधून निघायचं, मग त्यांच्यासोबत आमचं सरांसोबत एकदम व्यवस्थित डिस्कशन झालेलं आहे, राईट. सरांनी सांगितलं आम्हाला की काय काय गोष्टी आहेत, पण सरांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली की मुलांना पूर्णपणे तयारी करायचं सांगा, पूर्ण तयारी करायचं सांगा. 2-3 महिन्यामध्ये ही गोष्ट आमची 25-26 साठी, 25-26 या वर्षासाठीची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तुम्ही असं नका समजू की डायरेक्ट ॲडव्हर्टाइजमेंट 26 मध्ये जाणार आहे. एवढ्या हालचाली, एवढ्या एकदम काम करणं, एवढं स्पीडअप गोष्टी करणं हे 26 साठी नाही चाललंय, हे आम्ही 25 साठीच पूर्ण प्रयत्न करतोय. आणि आमचं काम ते म्हणतायत की MPSC ला एवढे लोक आम्हाला लागणार आहे हे कळवणं आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टी MPSC autonomous body आहे, त्यांच्याकडे स्वतःकडेही डिसिजन मेकिंग आहे, राईट. तर काही गोष्टी आम्हाला MPSC ला रिक्वेस्ट फुली बोलाव्या लागतात, राईट. बरेचसे निर्णय MPSC कडे असतात. आमच्याकडे काय आहे तर आमच्याकडे मागणी पत्र पूर्णपणे त्यांच्याकडे सादर करणं आहे, ओके. आम्ही जेवढं फास्ट बनेल तेवढी ही गोष्ट करतो. बिंदू नामावली फायनल करून सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच MPSC कडे पोहोचत. त्यांनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आल्या तरच तेवढं एक आहे, नाहीतर तसं बघितलं तर 7-8 दिवसामध्ये ही पूर्ण प्रोसिजर कंप्लीट करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे, राईट. तर ह्या सगळ्या लोकांसोबतच्या चर्चा झाल्या. आणि मला कालचा दिवस खरंच मी खूप वेळेस मंत्रालयात गेलो अशी गोष्ट नाही आहे, म्हणजे काल जो रिस्पॉन्स या लोकांकडून भेटला ना, खरंच खूप पॉझिटिव्ह, प्रचंड पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. पण याचा अर्थ असा आहे का की 2025 मध्ये जाहिरात येणार? तर मित्रो मी क्लिअर ही गोष्ट तुम्हाला सांगतो की 2025 मध्ये जाहिरात येईल याची आज गत गॅरंटी कोणालाच देता येत.
कोणीच नाही देऊ शकत. यांचे कामं खूप फास्ट चालू आहेत आणि आम्ही ते स्वतः बघितले, त्यांनी आम्हाला दाखवल्यात बऱ्याचशा गोष्टी. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एवढी मेहनत करून आमच्यापर्यंत पोहोचले, राईट. आणि आता खरंच खूप क्रेडिट आहे ते इंजिनिअरिंग असोसिएशनवाले प्रचंड मेहनत करतात, प्रचंड मेहनत करतात. MPSC टिप्सवाला एक तो खरंच खूप मेहनत करायला प्रत्येक ठिकाणी मुलं उभे केले हो यांनी, प्रत्येक ठिकाणी. आणि तुम्ही जेव्हा मंत्रालयात जाता ना तेव्हा हे दिसतं की या गोष्टी पोहोचल्यात त्यांच्यापर्यंत. हे त्यांच्याकडे प्रत्येकाकडून आलेले आहेत, म्हणजे मिनिस्टरकडून आलेले निवेदन त्यांनी आम्हाला दाखवले की हे असे असे निवेदन आमच्याकडे आलेत, राईट. त्यामुळे या लोकांची खूप मेहनत आहे. मी फक्त एक कसं आहे की एक असं म्हणू शकतो की बाबा एक फॅसिलिटेटर टाईप आम्ही काम करू शकतो, राईट. कारण कोणी आलं तर ते मुलांपर्यंत आमचे प्लॅटफॉर्म आहेत, आम्ही मुलांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवू शकतो, राईट. या व्यतिरिक्त आम्ही त्यांना साथ देऊ शकतो. कधी कधी काय होतं की आमचा खूप पार्टिसिपेशन हे बुमरँग येऊ शकतं. त्यामुळे काल जेव्हा मी गेलो होतो ना, कुठंच अकॅडमीचा उल्लेख मी केलेला नव्हता. मी त्यांना सांगितलं की बाबा जिथं जसं ओळख सांगता येईल, काही ठिकाणी इंजिनिअरिंग असोसिएशनच्या विद्यार्थ्यांकडून आलो किंवा इंजिनिअरिंग असोसिएशनचा पार्ट आहे हेच सांगितलं, काही ठिकाणी मी तयारी करतो हेच सांगितलं. तर अशाच याच्यामध्ये आम्ही या गोष्टी सगळ्या बोललो आणि खूप पॉझिटिव्ह घेतलं त्या लोकांनी. आणि आकडा मी असं सहज बोलताना विचारलं त्यांना, सर आकडा किती असू शकतो जाहिरातीचा, हे त्यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं क्लिअर, 450 पर्यंत सहज जाईल. ओके, मी स्वतः असं कन्सिडर करतो की 400 प्लस हा आकडा असेल, कमी नाही, 400 प्लसच जाहिरातीचा आकडा असेल. ती आता आली तरी 400 प्लस, पुन्हा आली तरीही ती 400 प्लस, राईट. मोठी आहे. तुम्ही हे म्हणू शकता मी 450 प्लसही म्हणायला म्हणजे कॉन्फिडन्स आहे माझ्याकडे तसा, राईट. पण ते अवास्तव असं खूप हाय होऊ नये, त्याच्यापेक्षा जास्त जागा येतील, कमी येणार नाही. ओके, आणि राहिलं की फायनान्स डिपार्टमेंटची किंवा बाकी डिपार्टमेंटची परमिशन, त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी होऊन बसलेल्या आहेत, राईट. त्यांचं म्हणणं की या परमनंटच्या जागा ठरलेल्या आहेत, या जागांसाठी आता बिंदू नामावली झाली की सामान्य प्रशासन विभाग आणि तिथून MPSC, याच्या व्यतिरिक्त आता दुसऱ्या काही वेगळ्या प्रोसिजर करायची गरज नाही. त्यामुळे या संख्येमध्ये कमी होण्याचे चान्सेस हे रिअर आहेत, राईट. आणि सगळ्यांशी खूप खूप पॉझिटिव्हली बोलणं झालेलं आहे, प्रचंड पॉझिटिव्ह होते सगळे, राईट. मंत्र्यांपासून सर्वांपर्यंत एकदम त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे केलं आणि ही गोष्ट बाहेर पडलेलीच होती की केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती सत्यप्रत, क्लिअर. हे आता सगळ्या ज्या गोष्टी तुमच्या पब्लिक डोमेनमध्ये आहे ते सगळं दाखवलंय मी तुम्हाला. आता प्रश्न असा आहे की सर तयारीचं काय, राईट. माझी स्वतःची तुम्हाला ॲडवाईस अशी असेल की सगळ्यात पहिली जी गोष्ट असेल, सगळ्यात पहिले प्री निघाल्याशिवाय मित्र काहीही नाही. प्री निघाली तर गोष्टी खऱ्या आहेत, राईट. आणि जाहिरात आता कसं, आपली जाहिरात आत्तापर्यंत आलेली नाही. या वर्षीसाठी जर ही खरंच जाहिरात आली 25साठी, ज्याच्यासाठी आपण एवढे सगळे प्रयत्न करतो, तर प्रीला किती वेळ उरतो? जानेवारी फर्स्ट वीक किती वेळ उरतो? त्यामुळं कोणीही डायव्हर्ट होऊ नका प्रीपासून. फक्त प्री प्री प्री. सध्या या वर्षीच्या जाहिरातीचा संदर्भात आपण बोलायला लागलो तर या वर्षी जाहिरातीचा जागी पुढच्या वर्षी जर जाहिरात गेली तर मला काय म्हणायचं, जोपर्यंत तुम्हाला अश्युरन्स मिळत नाही की हे पुढच्याच वर्षी गेली, या वर्षी ती नाहीच आहे, तोपर्यंत ही प्रीच करा. प्रीवर पूर्ण 100% फोकस तुमचा हा प्रीच असायला पाहिजे, राईट. मग तुम्ही म्हणाल सर मेन्सचं काय? बघा प्रीची एक्झाम झाली की मेन्सपर्यंत, राईट. आता हे जानेवारीमध्ये गेल्यामुळे एक 4-1 महिन्याचा कालावधी आहे आणि तुम्ही जर syllabus बघितला ना तो 4 महिन्यामध्ये कव्हर होऊ शकतो, राईट. त्यामुळे तुम्ही पुन्हा मग 12-13 घंटे अभ्यास करा की मेन्सचा. आज तुम्हाला मेन्सवर फोकस ठेवायची गरज, मेन्स कधी देणार तुम्ही? प्री क्लिअर झाल्यावर देणार ना. त्यामुळे पूर्ण तुमचा फोकस प्रीवरच पाहिजे. हा, काही विद्यार्थी असे आहेत की ग्रुप सीची तयारी करतायत, राईट. त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं की आमचे प्री सर आम्हाला गॅरंटीच आहे आजच, कारण मी ग्रुप सीच्या मेन्स दिल्या तो मला 65-65 पर्यंत स्कोर गेलेला आहे माझा प्रीचा, माझी निघणारच आहे, मला मेन प्रॉब्लेम मेन्सचा आहे. तर असे विद्यार्थी थोडाफार फोकस करू शकतात. पण मला काय म्हणायचं की तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कशाला जाता प्रीच्या? प्री काढा चांगल्या प्रकारे, व्यवस्थित कम्फर्टेबली प्री काढा. म्हणजे आज प्रीचा पेपर झाला ना, उद्यापासून तुम्हाला कुठलाच क्रॉस क्वेश्चनिंग डोक्यामध्ये आलीच नाही पाहिजे की माझी प्री निघेल का. मेन्सवर पूर्ण व्यवस्थित फोकस करू शकता आणि जो कालावधी मिळतो ना तो व्यवस्थित आहे, ते करू ना आम्ही, माझं काम आहे ते, राईट. मी पूर्णपणे 100% उभा राहतो स्टेजवर, तुम्ही प्रत्येक वेळेस राहतो, कुठलीही मेकॅनिकलची ॲडव्हर्टाइजमेंट येऊ द्या, राईट. मग ते तुम्ही बघा की 2017ला जेव्हा आपण एंट्री मारली ना, कडक एंट्री मारली होती RTO, काहीच कुठलीच म्हणजे काहीच हे होत नाही शेवटपर्यंत, आणि 1 to 1 कॉन्टॅक्टमध्ये असतो, माझं पूर्ण कामच हे आहे, राईट. आणि मेकॅनिकल म्हणजे जीव का प्राण म्हणू शकतो आपण, ते तशी कंडिशन आहे. 17ची झाली, 17ला एकदम चांगल्या रिझल्टनं झालं, 20ला खूप चांगल्या रिझल्टनं मला ते सगळ्या टीमनं आमच्या Ignite Academy च्या सरांच्या guidance खाली करता आलं. लॉकडाऊनमध्ये ही इनिशिएट पूर्ण ऑनलाईनचं इनिशिएशन RTO AMVIचं करता आलं, पुन्हा ऑफलाईन लॉकडाऊन संपल्यानंतर ऑफलाईन बॅचेसचं ते, आणि तिथेही थांबलो नाही. त्यानंतर नगर परिषद आली, नगर परिषदला 100% दिलं, महाजनको आली, महाजनकोलाही 100% दिलं, राईट. त्यानंतर ITI instructor आली, ITI instructor 100% गेली, नगर परिषद नंतर आली महाजनको नंतर, राईट. ITI इन्स्ट्रक्टरला पूर्ण 100% दिलं, ITI principal आली पुन्हा 100% दिलं, पुन्हा ITI principal BMC आली, तिथंही एकदम पूर्ण तगडी मेहनत लावली. नंतर पुन्हा ITI principal आली आता ग्रुप बीची, तिथंही मेहनत करतो. AMVI ही मेहनतीचीच असणार आहे. मेकॅनिकल वाल्यांना म्हणजे पूर्णपणे फोकसिव्ह कार्यक्रम असतो तो तसाच राहणार, कारण सुरुवात आमची ही RTO AMVI आहे आणि ते तसंच राहणार आहे, तेवढा फोकस पूर्ण 100% असणार आहे. त्यामुळे तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही सध्या फक्त प्री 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 करा, सध्या फक्त प्री, प्री निघाली तर मेन्स आहे, राईट? प्रीला बिलकुल ओव्हर कॉन्फिडन्स व्हायचं नाही. ओके, मी म्हणणारे विद्यार्थी की माझी खूप प्री भारी आहे, खूप प्री भारी आहे. मित्रो, मागच्या वर्षीपर्यंत खूप कमी कट ऑफ लागायचा ना, त्याच्यात निघालेल्या नाहीत पोरांच्या प्री, राईट? त्याच्यात टेक्निकल ऍड असताना त्यांना प्रीला प्रॉब्लेम आला, अर्ध्या मार्कानं, एक मार्कानं, दोन मार्कानं, अशा मार्कांनी प्री गेलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही प्रीला बिलकुल कॅज्युअली घेऊ नका. राज्यसेवेची कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझा ऍडवाइस असेल पर्सनल, तुम्ही प्री काढा, मेन्स आमच्यावर सोडा, मेन्स आम्ही सांगतो, राईट? प्रीवर सगळा पूर्ण तुमचा फोकस असणं गरजेचं आहे. क्लिअर? त्यामुळे पूर्ण प्रीवरच ध्यान द्या, व्यवस्थित प्रीची तयारी करा. काही मदत लागली तर प्लॅटफॉर्म नक्की यूज करू शकता. तुम्हाला या व्यतिरिक्त ही या पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंटच्या फॉलोअपसाठी गरज पडली तर नक्की Ignite Academyचं, नाशिकचं, संभाजीनगरचं आणि पुण्याचं प्रीमायसेस तुमच्यासाठी रेग्युलरली अवेलेबल आहे. मी तर थांबतो. Thank you so much guys for thank you so much.